नमस्कार माझ्या शिक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा सर्व शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. स्वच्छ आणि हरित विद्यालय मानांकन म्हणजे SHVR हे सर्व शाळांसाठी अत्यंत आवश्यक आहे. राज्यातील सर्व शाळांनी यामध्ये रजिस्ट्रेशन करणे व आपल्या शाळेचे सर्वे करणे हे अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वच्छ आणि हरित विद्यालय मानांकन या वेबसाईटवर आपल्या शाळेचे रजिस्ट्रेशन स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे करावे हे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमचाच मित्र नेपालवाला. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपला मोबाईलमध्ये असलेला क्रोम ब्राउझरवर आपण जाऊया. तर मित्रांनो, आपण क्रोम ब्राउझर ओपन केलेला आहे. यामध्ये SHVR याची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट आपल्याला यामध्ये टाकायची आहे. तर मित्रांनो, ही वेबसाईट आहे. तर या वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही तिथे सुद्धा क्लिक करून सरळ या वेबसाईटवर जाऊ शकता. तर आपण वेबसाईट ओपन करून घेऊया. तर मित्रांनो, SHVRची वेबसाईट आपल्यासमोर ओपन झालेली आहे. सर्वप्रथम वर दिलेल्या 3 डॉट यावर आपण क्लिक करून घेऊया आणि डेस्कटॉप साईट यावर क्लिक करून घेऊया. म्हणजेच आपला मोबाईलचा व्ह्यू हा लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरसारखा आपल्याला दिसणार आहे, तो याप्रमाणे. तर मित्रांनो, आपली मोबाईलची स्क्रीन अगदी आपल्या कॉम्प्युटर आणि लॅपटॉपसारखी झालेली आहे, आपण बघून घेऊया. तर यामध्ये आपल्याला लँग्वेजचा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण वरील माहिती हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषेमध्ये सुद्धा आपण भरून घेऊ शकतो. यामध्ये दोन्ही भाषेचे ऑप्शन दिलेले आहेत. आपल्याला जी भाषा निवडायची आहे ती भाषा आपण यामधून निवडू शकतो. तर आपण सध्या रजिस्ट्रेशन हे प्रोसेस करण्याकरिता इंग्लिश ही भाषा निवडूया. त्यानंतर लॉग इन आणि साइन अप याच्यावर आपण क्लिक करून घेऊया. मित्रांनो, आपल्याला एकूण 5 स्टेपमध्ये ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण पाडायची आहे. ती कशा प्रकारे आपण बघून घेऊया. तर सर्वप्रथम लॉग इन किंवा साइन अपवर आपण टच करूया. तर मित्रांनो, आपल्यासमोर एक या प्रकारचा पेज ओपन होणार आहे. तर अजूनपर्यंत आपला साइन इन झालेला नाही. आपण सर्वप्रथम रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून घेऊया. तर खाली दिलेला साइन अप याच्यावर आपण टच करून घेऊया. मित्रांनो, आपल्या समोर एक या प्रकारचा पेज ओपन होणार आहे. Welcome to SHVR 2025-26. तर मित्रांनो, आपण रजिस्ट्रेशन प्रक्रियेकरिता पुढे जाऊया. साइन अप 1/5 म्हणजेच यामध्ये एकूण 5 स्टेप दिलेले आहेत. त्यापैकी 5 स्टेप पैकी ही पहिली स्टेप. तर यामध्ये आपल्याला आपण शाळेचा युडायस कोड, आपण ज्या शाळेत कार्यरत आहोत त्या शाळेचा युडायस कोड आपल्याला इथे टाकायचा आहे. आपला युडायस कोड टाकून झालेला आहे. त्यानंतर एंटर कॅप्चा. तर साईडला काही अक्षरे दिलेली आहेत, ते आपल्याला जशीच्या तशी यामध्ये इन्सर्ट करायचं आहे. आपल्याला युडायस कोड आणि आपला कॅप्चा टाकून झालेला आहे. त्यानंतर आपण कंटिन्यू याच्यावर आपण टच करूया. आता आपण दुसऱ्या स्टेपकडे जाणार आहोत. तर ही आपली दुसरी स्टेप आहे. यामध्ये वर युडायस कोड दिलेला आहे आणि खाली मोबाईल नंबर. इथे मोबाईल नंबर टाकताना एक काळजी घ्यायची आहे की जो मोबाईल नंबर युडायस प्लस मध्ये HM चा रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे तोच मोबाईल नंबर यामध्ये टाकायचा आहे. तर तो मोबाईल नंबर आपण इथं टाकून घेऊया. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला कॅप्चा इथं टाकावा लागेल. आपला मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून झालेला आहे. त्यानंतर आपण कंटिन्यू या बटनावर क्लिक करून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण तिसऱ्या स्टेपकडे जाणार आहोत. यामध्ये वर आपल्याला शाळेचा युडायस कोड दिसत आहे, त्यानंतर मोबाईल नंबर आणि त्यानंतर OTP. तर मित्रांनो, आपण जो मोबाईल नंबर इथे टाकलेला आहे त्या मोबाईल नंबरवर आपल्याला एक OTP मिळाली असेल, ती OTP यामध्ये आपल्याला इथे टाकायची आहे आणि त्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करून घेऊया. तर मित्रांनो, आपल्यासमोर कन्फर्म 4/5 म्हणजेच ही चौथी स्टेप आपल्यासमोर इथं ओपन झालेली आहे. यामध्ये आपल्या शाळेची प्राथमिक माहिती दिलेली आहे, आपण ते बघून घेऊया. शाळेचे नाव, शाळेचा पत्ता, युडायस कोड, मुख्याध्यापकाचं नाव आणि इतर शाळेची माहिती दिलेली आहे. माहिती बरोबर आहे का ते चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर खाली इथे एकूण 3 टॅब दिलेले आहेत, ते टॅब सुद्धा भरणे आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. तर पहिला टॅब डेजिग्नेशन ऑफ रिस्पॉन्डेंट म्हणजे माहिती कोण भरत आहे, Principal, head teacher, in-charge head of the school, teacher, other staff of the school. यापैकी तुम्ही जे असाल ते यामध्ये निवडायचं आहे.
त्यानंतर whether school is located in border village, म्हणजेच तुमची शाळा ही सीमावर्ती भागात आहे का, असल्यास येस करा आणि नसल्यास नो करा. मी नो हा पर्याय निवडेन. त्याच्यानंतर जे युजेस ऑफ स्कूल प्रेमायसिस, तर आपली शाळा नेमकी कशा पद्धतीची आहे. Single school that runs in more than one campus, multiple school on premises with different UDISE codes, single school double shift, single school single shift. तर आपल्या बऱ्यापैकी सगळ्यांच्या शाळा सिंगल स्कूल सिंगल शिफ्ट याच आहेत, त्यामुळे आपण हा पर्याय निवडून घेऊया. आपल्या तिन्ही टॅब भरून झालेले आहेत. त्यानंतर डिक्लेरेशन दिलेलं आहे, ते आपण बघून घेऊया आणि बाजूलाच एक चेकबॉक्स दिलेला आहे, त्यावर टच करून घेऊया. आपल्या समोर एक मेसेज येईल, टर्म्स अँड कंडिशन्स, आपण वाचून घेऊया. एग्री या बटनावर टच करूया. त्यानंतर व्हेरीफाय अँड प्रोसीड याच्यावर आपण टच करून घेऊया. तर मित्रांनो, आपल्या 4 स्टेप पूर्ण झालेल्या आहेत. आता आपण वळत आहोत आपल्या 5व्या स्टेपकडे. यामध्ये दिलेलं आहे क्रिएट पासवर्ड. तर आपल्याला आता आपल्या शाळेचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे. मित्रांनो, पासवर्ड अत्यंत गांभीर्यपूर्वक क्रिएट करा, किंबहुना हा पासवर्ड कुणालाही माहिती होणार नाही याची दक्षता घ्यावी. तर मी माझ्या शाळेचा पासवर्ड इथे टाईप करत आहे. मित्रांनो, आपण पासवर्ड तयार केलेला आहे, तो यामध्ये आपला टाकून झालेला आहे. त्यानंतर खाली दिलेल्या साइन अप या बटनावर आपण क्लिक करून घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला एक मेसेज आलेला आहे, sign up completed, your password has been successfully created for your SHVR account, you can use this password for log in in next आहे. आपण ओकेवर क्लिक करून घेऊया. तर मित्रांनो, आता आपला SHVR चा पासवर्ड जनरेट झालेला आहे. आता आपल्याला प्रायमरी इन्फॉर्मेशन, आपल्या शाळेची प्राथमिक माहिती यामध्ये भरायची आहे. यामध्ये एकूण 3 स्टेप दिलेले आहेत. या तिन्ही स्टेप आपण भरल्यानंतर आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन पूर्ण होणार आहे. तर आपण पहिली स्टेप बघून घेऊया, कंप्लीट स्कूल प्रोफाईल. आपल्या शाळेची प्रोफाईल यामध्ये आपल्याला अपडेट करायची आहे. तर पहिला आहे students enrol in school, number of boys and girls. आपल्या शाळेमध्ये किती मुलं किती मुली आहेत हे आपल्याला यामध्ये नमूद करायचे आहे. त्यानंतर दुसरं आहे चिल्ड्रन्स विथ स्पेशल नीड्स. आपल्या शाळेत कोणी दिव्यांग विद्यार्थी शिक्षण घेत असेल तर त्याची सुद्धा यामध्ये माहिती टाकायची आहे. त्यानंतर तिसरी टॅब आहे टीचर्स अँड स्टाफ. आपल्या शाळेमध्ये कार्यरत असलेले शिक्षक संख्या यामध्ये टाकायची आहे, मेल आणि फिमेल.
त्यानंतर total number of water points, यामध्ये नळांची संख्या टाकायची आहे. टॉयलेट्स इन स्कूल, आपल्या शाळेमध्ये शौचालय किती आहेत याची माहिती घ्यायची आहे. युरिनल्स इन स्कूल, मूत्रीघरे किती आहेत याची माहिती द्यायची आहे. मित्रांनो, आपली ही माहिती भरून झालेली आहे. त्यानंतर खाली दोन टॅब्स दिलेले आहेत, ते आपण बघून घेऊया. Does the school have functional system for safe disposal of waste water near drinking water station point? काही पॉइंट्स दिलेले आहेत, ते वाचून घेऊया. No safe disposal arrangement system for system not function drain open, disposal in function socket pit, use in kitchen garden, connected to drain channel with safe disposal, treated for reuses. तर आपण हा पहिला ऑप्शन घेऊन घ्या. त्यानंतर दुसरा आहे, Does the school have functional system to safe disposal of water near hand washing point? यामध्ये सुद्धा तेच मुद्दे दिलेले आहेत. आपण जो पाणी शाळेत वापरतो त्याची विल्हेवाट कशा पद्धतीने लावायची याबद्दलची ही माहिती आहे. प्रायमरी इन्फॉर्मेशन मधली आपली ही पहिली प्रोफाईल जी आहे ती भरून झालेली आहे. त्यानंतर बाजूला दिलेला सेव्ह अँड नेक्स्ट यावर आपण टच करून घेऊया. तर मित्रांनो, आपली पहिली स्टेप कंप्लीट झाली. आता आपण दुसऱ्या स्टेपकडे बघूया. Complete school profile. Has the school won recognition certificate of merit at different level in SVP 2016-17, SVP 2017-18, SVP 2021-2022 under overall school category? तर आपण नो हा पर्याय सिलेक्ट करून घेऊया आणि बाजूलाच दिलेला सेव्ह अँड नेक्स्ट यावर टच करून घेऊया. तर मित्रांनो, ही तिसरी स्टेप आपल्या समोर ओपन झालेली आहे. यामध्ये एकूण दोन पॉइंट्स दिलेले आहेत, ते आपण वाचून घेऊया आणि आपल्याला फिलअप करायचे आहेत. Has the school develop and implement a Swachh action plan SAP? तर बहुतांश शाळेने स्वच्छता ॲक्शन प्लॅन डेव्हलप केलेला नाही आहे. आपण नोवर क्लिक करून घेऊया. Is the same aware of requirements of the standard operating procedure SOPs for sustaining water sanitation and hygiene in school? आपल्याला जर याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर click here for more details यावर टच करून घेऊया. आपल्या शाळेमध्ये ही व्यवस्था नसल्यामुळे आपण नो हा पर्याय क्लिक करून घेऊया.
आणि बाजूलाच दिलेला सबमिट या बटनावर आपण टच करून घेऊया. तर मित्रांनो, तसे केल्यानंतर आपल्यासमोर एक मेसेज येणार आहे, रजिस्ट्रेशन सक्सेसफुल. तर आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे. आपण ओके करून घेऊया. तर मित्रांनो, आपल्यासमोर या प्रकारचा एक पेज ओपन होणार आहे. हा शाळेचा SHVR चा सर्वे आहे. यामध्ये एकूण 60 प्रश्न आहेत आणि एकूण 14 फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हे एकूण 60 प्रश्नावली कशा प्रकारे भरायची, फोटो कशा प्रकारे अपलोड करायचे हे आपण जाणून घेणार आहोत.